परवा दिवशी जी अतिशय घृणास्पद निंदनीय गोष्ट टाकेद या आपल्या विद्यालयात घडली, त्याचा मी आपल्या सर्वांच्या वतीनं, संस्थेच्या वतीनं जाहीर तीव्र असा निषेध करतो. आणि ही जी दुर्दैवी घटना घेतलेली आहे संबंधित शिक्षकांवरती निलंबनानंतर आम्ही आता बडतर्फीची कारवाई सुद्धा आज केलेली आहे. त्या दोन्ही शिक्षकांना बडतर्फी बडतर्फीचे आदेश आज शिक्षणाधिकाऱ्यांना दिलेले आहेत आणि आज आम्ही विद्यालयाच्या मुख्याध्यापकांना ते सुपूर्द केलेले आहे. आज शिक्षक पालक मेळावा जो झाला त्यामध्ये सगळ्यांच्या अतिशय तीव्र अशा भावना होत्या. त्या सगळ्या भावना त्या सगळ्यांच्या भावनेशी आम्ही समरस आहोत. ज्या ज्या सूचना या मेळाव्यामध्ये झाल्या सगळ्या सूचनांचं तंतोतंत पालन संस्थेच्या वतीने केलं जाईल. मुलीच्या शिक्षणाची संपूर्ण जबाबदारी संस्थेने घेतलेली आहे. आर्थिक मदतही आम्ही जाहीर केलेली आहे. ती ती मदत आम्ही पंधरा लाख रुपयाची संस्थेच्या वतीने जाहीर केली. ती लवकरात लवकर मुलीच्या खात्यावरती वर्ग करण्याची सुद्धा आम्ही काळजी घेऊ आणि लवकरात लवकर ती मदत मदत आम्ही सुपूर्द करू. मी पुन्हा एकदा मी पुन्हा एकदा या विद्यालयाच्या सर्व पालकांना नम्रपणे विनंती करतो की आपल्या मुलींना मुलांना शाळेत पाठवा. जे काय काळजी जी काय यापुढे आपल्याला सगळी काळजी घ्यायची ती सगळ्यांच्या सल सल्ला मसलतीने आता शिंदे सरांनी पण ज्या ज्या सूचना मांडल्यात त्या सगळ्या सूचनांचं पालन करून या पुढील कालखंडामध्ये आपल्या सगळ्यांच्या सहकार्याने आपल्या विद्यालयाचं देशामध्ये नव्हे सगळीकडे नाव आहे, जे नाव आपलं होतं ते पूर्ववत नाव आपल्याला मिळवण्यासाठी सर्वत्र प्रयत्न आम्ही आमच्यापर्यंत करू. मी पुन्हा एकदा सगळ्या पालकांची दिलगिरी व्यक्त करतो, सगळ्यांची माफी मागतो.
सहा शिक्षकांमध्ये
ज्या जे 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 कोणी शिक्षक यामध्ये दोषी आढळतील ज्यांच्या त्या सगळ्यांवरती कारवाई केली जाईल, कोणालाही पाठीशी संस्था घालणार नाही हे या निमित्ताने मी सांगतो. आणि पुन्हा एकदा पालकांना आवाहन करतो, झालेल्या घटनेचा जी काय तीव्र पडसाद आपल्या सगळ्यांच्या आहे, तीच भावना आमच्या सगळ्यांची आहे. आम्ही सर्वजण त्या मुलीसोबत आहोत, आपल्या सगळ्यांजवळ आहोत. सगळ्या पाल्यांची संरक्षणाची जबाबदारी आपल्या सगळ्यांच्या सहकार्याने या पुढील काळात घेण्यासाठी आम्ही सर्वतोपरी प्रयत्न करू हे ज्या निमित्ताने सांगतो. शिक्षकांच्या बद्दल ज्या ज्या भावना त्या ज्या ज्या अपेक्षा पालकांनी व्यक्त केल्यात इथे राहण्यापासून ते शिकवण्यापर्यंत या सगळ्यांचा मोह आपला आता सगळ्या मीटिंगमध्ये झालेला आहे. या सगळ्याची काळजी घेऊन एक आचारसंहिता, आदर्श आचारसंहिता निर्माण करून आम्ही आमच्या मुख्याध्यापकांना ती तात्काळ पाठवण्याची व्यवस्था करतो. त्याचं काय आचारसंहिता लावली याचं सुद्धा फलक किंवा एक कॉपी ऑफिसमध्ये लावण्यात येईल, जेणेकरून ती पालकांना सुद्धा पाहता येईल. राजेंद्र नलगे, अध्यक्ष, भारत सर्व सेवा संघ.